ते दिवस भाकरी किंवा चपाती खाल्ले ना तर एक दिवस असा असतोच की त्या दिवशी फक्त फुडणीचा भात बनवलेला असतो तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त आणि छटपट होणारी अशी पौष्टिक अशी फुडणीच्या भाताची रेसिपी चला तर मस्त मी मनीषा मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे आज आपण बनवणार आहोत मसाले भात तर त्यासाठी बघा मटकी आणि वटाणं आणि शेंगदाणा भिजू घातलेलं होतं आणि छान असं भिजलेलं आहे बघू शकताय तुम्ही आणि आता इथे घेतलेलं आहे कोथांबीर ताजी अशी कोथांबीर घेतलेली आहे लसूण घेतला आहे एक गड्डा सोलून तंबाटू घेतले एक दोन कांदा घेतलेले आहेत लिंबू घेतलाय आहे हिरवी मिरची घेतल्या आणि अद्रक घेतलं आहे आता आपण कापून घेऊया तर इथे खलबत्ता घेतला आहे आपण मिरची आणि लसूण पहिलं चेचून घेऊया खलबत्ता ते चेचून बनवलेली चवच खूप छान येते मिरच्या मोडून टाकले त्या खबतात लसूण बारीक असा चेचून घेऊया आपण अद्रक बी टाकूया ह्याच्यात त्याचं चेचून घेते आता बारीक ते वाटून घेतलेला आहे कुठून आता कांदा कापून घेऊया असा लांबकुळा तर बघा बारीक अशी कोथिंबीर का कापून घेतले असं हे कापून घेतलंय तंबाटू लांबकुळ तंबाटू कापून घेतलेला आहे कांदा बी असा लांबकुळा कापून घेतलेला आहे लिंबू बी कापून घेतला बटाटो बी अशी छान असे कापून घेतलेत बघा लांबकोळी लांबकोळी आणि कडीपत्ता बी घेतलेला आहे गॅसवर ठेवला आहे कुकर कुकर बी आपला चांगला गरम झालेला आहे त्याच्यात होतो या तेल आता एक चमचा तूप तुपाने भात खूप छान होतोय नक्की माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही तेल तूप चांगलं आपलेलं आहे बघू शकता आता ह्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी दुसरा खडा मसाला मी वापरलेला नाही कुठला एक चमचा जिरं कापून घेतलेला कांदा थोडस हिंग आता ह्याच्यात टाकूया कढीपत्ता आणि छान असं मिक्स करून घेऊया आता लसूण अद्रक बारीक करून घेतलेली हिरवी मिरची वाटण टाकूया ह्याच्यात छान असं भाजून घेऊया बघा किती मस्त दिसायला लागले ना आणि असं चेतून लसुन लसूण आणि अद्रक हे घातले की नाही हिरवी मिरची

मस्त असं भाजायचं तेल सुटी तर बघू शकता तुम्ही छान असं भाज भाजले आता ह्याच्यात टाकूयात टमाटर थोडीशी टाकायची कोथांबिर आता टमाट छान भाजले बघा आता ह्याच्यात टाकूयात एक चमचा हळद तिखट आपण मिरची बी घातलेली आहे थोडीशी घाला तुम्ही एक चमचा धना पावडर आता छान मिक्स करून घेऊया बघा छान असा मसाला भाजून घ्यायचा किती छान दिसायला आले बघू शकताय तुम्ही बघा किती मसाला छान झालेला आहे वाट असं वाटायला आलं आहे असंच खावा हवा आता मसाला छान भाजलेला आहे त्याच्यात होतो या पाणी दोन तांबे बघा पाणी वतूया पुरेस आहे एवढा आता चवीप्रमाणे मीठ टाकूया आता वर थोडस कोथंबीर टाकायचं आणि लिंबूचा रस पिळून घेऊया आपण तर हातावर असे करून पिळायचं बघा म्हणजे बी हातात पडतात दोन्ही विलिंब पिळून घेतलेत बघा फोड्या करून घेतल्या होत्या त्या जर जरा मिक्स करून घेऊया तर हे शेजूस तर तांदूळ धुवून घेऊया आपण बघा छान अशी उकळी याय लागली आहे आता ह्याच्यात तांदूळ धोन स्वच्छ घेतलेले आहेत बघा बारक तांदूळ घेतलेले आहेत जिरा राईस तांदूळ आता एकदा हलवून घेऊया आपण हलवून घेऊन झाकण लावून ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया ह्याच्यात तीन शिट्ट्या तर तुम्हाला एक दुसरी रेसिपी दाखवते मी ह्याच्या संघ खायला भाताबरोबर खायला तर हिथे मिरच्या घेतल्या ते बघा अशा लांबकुळ्या मिरच्या घेतल्या त्या आता ह्याला कापून घेऊया आपण मिरच्याशीनला स्वच्छ धुवून घेतले ते मी तर अशा मधन कापायच्या बघा अशी मध कापायची हे पा अस आता ह्याच बी काढून घेऊया आपण बी काढून घेतलेलं आहे बघा आता सगळ्या मिरच्या अशाच कापून घ्यायच्या आणि बी काढून घ्यायचं म्हणजे जास्त तिखट लागत नाही त्या तर बघा मिरच्या अशा कापून घेतल्या आतलं बी बी काढून घेतल्या तर म्हणजे तिखट लागत नाही मिरची जास्त आणि जास्त तिखट बी नसत्या तरी बी बी काढायचं आणि त्या आता आहे लोकांडी तवा तव्यात वतूया थोडंसं तेल थोडंसं तेल वतायचं आता तेल चांगलं टाकलंय त्याच्यात टाकले मिरच्या तर बघू शकता मस्त अशा मिरच्या भाजायला त्या कुकर लागले बघा आता मिरच्या छान भाजायला त्याच्यात आपण लसूण आदरून घेतलेलं तेला टाकलेलं थोडस कोथंबीर छान असं हलवून घे घाता सांगा ना खूप छान लागते मिरची तोंडी लावायला तर मिरच्या छान भाजले त्या ह्याच्यात टाक्या चवीप्रमाणे मीठ आणि जी शेंगाण्याचा कूट आहे बघा हे सकाळी आपण वांग्याची रेसिपी बनवली येते त्याच्यातलं एक कूट आहे नक्की बघा तुम्ही चेक करा वांग्याची रेसिपी आपली मग मस्त असं मिक्स करून घेऊया छान दिसते बघा आणि बाहेर पाऊस पडायला मिरच्या कोथांबीर आणि मस्त खायसाठी रेडी आहे आपले भाजी आता गॅस करूया बंद तर भाताची शिट्टी गेलेली आहे बघा बघूया आपण भात शिजलाय का तर मस्त झालेला आहे बघू शकता तुम्ही तुम्हाला बघू शकता किती मस्त झालेला आहे कलर किती छान आलाय बघा बघा किती छान दिसाय लागलाय आता सर्व करूया गरम भात खायला ना मस्त लागते वर टाकायचं बघा असं तूप पण तूप टाकून खायचं एकदम मस्त लागत आता मिरची बनवून घेतलेली अशी साईडला ठेवायचे तर बघा मस्त अशी थाळी लावलेली आहे किती छान दिसायला आले बघा सोबत दही बी घेतलेला आहे खायाला आणि मस्त अशा पापड आहेत आणि मिरच्या खूप छान लागते नक्की रेसिपी एकदा करून बघा आणि कशी वाटली ते भी सांगा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा उद्या भेटूया अशाच नवीन नवीन सोबत, दोन पात्र खात राहा मस्त राहा बाय